बागलाण तालुक्याला वरदान ठरणारा गोपाळ सागर अर्थात केळझर धरणाचे जलपूजन बागलाणचे माजी आमदार संजय चव्हाण, माजी आमदार सौ दीपिका चव्हाण यांच्या शुभ हस्ते करण्यात आलाय. यावेळी जलसंपदा विभागाचे शाखा अभियंता शुभम चौधरी, कालवा निरीक्षक प्रवीण शेवाळे, केळझरचे माजी सरपंच सुभाष बागुल, कीर्तनकार बाबूलाल महाराज बारीपाडा, सामाजिक कार्यकर्ते गोविंद ठाकरे वाठोडा, युवक पदाधिकारी तुळशीराम टोपले, बागायतदार संघाचे चेअरमॅन झिपरू सोनावणे, राजेंद्र सोनावणे, केदा सोनावणे, दादाजी सोनावणे, जनार्दन सोनावणे, काकाजी झालटे, विकास सोनावणे, रवींद्र आहिरे, कौतिकपाडे येथील राजेंद्र मोरकर, तरसाळी येथील सुधाकर रौंदळ, तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष संजय पवार, दिलीप सोनावणे यासह डांगसौदाने पठावे, निकवेल, सटाणा नगरपालिकेचे माजी नगरसेवक, पदाधिकारी तसेच परिसरातील मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. जलपूजनाच्या कार्यक्रमाप्रसंगी बागलाणचे माजी आमदार संजय चव्हाण यांनी विद्यमान आमदार श्री दिलीप बोरसे यांच्यावर आपल्या मुलाखतीमधून हल्लाबोल चढवलाय. माजी आमदार काय म्हणतायत ते मुलाखतीत बघूयात.
या आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे आम्ही उमेदवारी मागितलेली आहे आणि 5 वर्षामध्ये, मागच्या 5 वर्षामध्ये जे काही कामकाज झालं, सत्ताधारी आमदार असूनही बागलाण तालुक्यातले प्रश्न त्या ठिकाणी सुटलेले नाहीत. अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत. ठराविक फक्त काही ठेकेदारांच्या हातचे बाहुले बनून आमदार साहेब या ठिकाणी कामकाज करतायत. त्यांना त्या ठिकाणी स्वतः काही निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये नाही. आणि मागच्या वर्षी आपल्या तालुक्यामध्ये अत्यंत कमी पर्जन्यमान झालं असतानासुद्धा बागलाण तालुका हा दुष्काळी जाहीर करून घेता आला नाही. हे आमदार दिलीप बोरसेंचं अपयश आहे असं मला वाटतं. 2018मध्ये आपण दीपिका चव्हाण या विरोधी पक्षामध्ये आमदार असतानासुद्धा 2018मध्ये बागलाण तालुका हा आपण दुष्काळी जाहीर करून घेतला होता आणि त्याच्यासाठी विधिमंडळामध्ये सरकारशी त्या ठिकाणी बागलाणच्या परिस्थितीविषयी त्या ठिकाणी आपली भावना त्या ठिकाणी मांडल्यानंतर आणि तसा अहवाल मागवल्यानंतर बागलाण तालुका हा त्यावेळेस 2018मध्ये दुष्काळी जाहीर झाला होता. आता सुद्धा अशीच परिस्थिती होती. आपल्या तालुक्यामध्ये अनेक मग दुष्काळाचं अनुदान असेल, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचं अनुदान असेल, असं कुठलेही अनुदान आपल्या तालुक्याला अजून मिळालेलं नाही. आजूबाजूचं मग आपल्या शेजारचा मालेगाव तालुका असेल, आपल्या शेजारचा देवळा चांदवड विधानसभा मतदारसंघ असेल, या मतदारसंघातल्या लोकांना, शेतकऱ्यांना सगळे लाभ त्या ठिकाणी मिळतात, पण बागलाण तालुका त्या ठिकाणी वंचित राहतो. खरं तर अशा परिस्थितीमध्ये आवाज उठवायला पाहिजे होता, शासनाचं लक्ष वेधायला पाहिजे होतं, परंतु आपले आमदार हे त्या ठिकाणी अत्यंत निष्क्रिय असल्यामुळे आपल्या तालुक्याच्या पदरामध्ये या मागील 5 वर्षामध्ये काही पडलेलं नाही. आणि म्हणून ही मागची सगळी उणीव जी काय आहे कसर भरून काढण्यासाठी आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. जनतेला माझी विनंती राहील की या ठिकाणी काम करणारा कोण उमेदवार आहे, कोण काम करू शकतो, विरोधी पक्षात राहूनसुद्धा कोण निधी आणू शकतो, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास त्या ठिकाणी बागलाण तालुक्याच्या मतदारांनी त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि त्या ठिकाणी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे लोकसभेला काँग्रेस पक्षाच्या शोभाताई बच्छाव यांना त्या ठिकाणी आपण निवडून दिलं, त्याच पद्धतीने महाविकास आघाडीच्या उमेदवार दीपिकाताई चव्हाण ह्या जर त्यांना उमेदवारी मिळाली तर त्यांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी आपली ताकद उभी करावी, एवढंच या निमित्ताने सांगतो.
नाना, माजी आमदार दीपिका चव्हाण या गारपीटग्रस्तांच्या मदतनिधीसाठी थेट मंत्रालयाच्या तिथे उपोषणाला बसल्या होत्या, याबद्दल तुम्ही काय सांगणार?
हो, त्यावेळेस शासनाचं लक्ष वेधण्यासाठी उपोषण असेल किंवा जे काही आपल्याला मार्ग अवलंबायचे असतात ते मार्ग अवलंबावे लागतात, शासनाचं लक्ष वेधावं लागतं आणि त्या माध्यमातून मग आपल्या तालुक्यात गारपीटग्रस्तांना जी काही मदत त्या ठिकाणी मिळायला पाहिजे होती. मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः आपल्या तालुक्याचा दौरा करून गेले. काही निधी त्या ठिकाणी मिळाला, 40% निधी आला, परंतु 60% निधी त्या ठिकाणी नंतर आलाच नाही. त्यामुळे बागलाण तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी जे काही आर्थिक मोठ्या प्रमाणामध्ये कोंडी झालेली आहे. आज शेतीमध्ये प्रचंड पैसा त्या ठिकाणी टाकावा लागतो, परंतु उत्पादन त्या पद्धतीमध्ये होत नाही आणि अशा वेळेस सरकारकडे मदतीची मागणी जी काही केलेली असते ती मागणी पूर्ण करणं हे सरकारचं काम आहे. परंतु राज्यामध्ये जे काही भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे हे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतं आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांना लोकसभेमध्ये जसा धडा शिकवला तसाच आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना तसा धडा शिकवतील.
नाना, एक सांगा की सटाणा शहरामध्ये आदिवासींचा मोर्चा होता, यावेळेला मोठ्या प्रमाणात दंगली उसळल्या होत्या. या दंगलीमध्ये खूप निष्पाप आदिवासी मुलं जेलमध्ये होते, सेंट्रल जेलमध्ये, त्यावेळेला पण आपण मदत केली त्यांना, काय सांगाल?
मणिपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर आदिवासींवर त्या ठिकाणी अत्याचार होत होते आणि त्यामध्ये बागलाण तालुक्यातल्या आदिवासी बांधवांनी मोठा मोर्चा सटाण्यामध्ये काढला होता आणि त्या मोर्चासाठी आपले विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांनासुद्धा त्या ठिकाणी निवेदन घेण्यासाठी या असा निरोप त्या मोर्चाच्या सगळ्या आयोजकांनी केलं होतं. परंतु त्या ठिकाणी बोरसे हे तालुक्यामध्येच असतानासुद्धा आदिवासी बांधवांच्या भावनांचा विचार न करता त्यांनी त्या मोर्चाला ते सामोरे जायला पाहिजे होते, पण तो गेले नाही. आणि त्या ज्या काही आदिवासी बांधवांची जी काही इच्छा होती की आमदारांनी आलं पाहिजे, परंतु आमदार आले नसल्यामुळे त्यांच्यामध्ये प्रक्षोभ निर्माण झाला आणि त्या माध्यमातून थोडंसं दंगल त्या ठिकाणी सटाणा शहरामध्ये उसळली आणि अनेक अनेक निष्पाप आदिवासींना त्या ठिकाणी तुरुंगामध्ये जावं लागलं, जेलमध्ये जावं लागलं. त्यासाठी आमदार बोरसेंनी सुद्धा प्रयत्न करायला पाहिजे होते, परंतु केले नाही. ज्यांनी ज्यांनी आमच्याकडे मदत मागितली त्या सगळ्या आदिवासी बांधवांना आम्ही त्या काळामध्ये त्यांचा जामीन होण्यासाठी सुद्धा आम्ही मदत केली. त्यांच्या काही मौल्यवान वस्तू त्यांच्याकडे होत्या, त्या वस्तू पोलिसांनी जप्त केल्या होत्या, त्यासुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांना मिळवून दिल्या. खरं तर हे काम आदिवासी आमदारांनी करायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी ते केलं नाही. हे एक त्या ठिकाणी मोठं बागलाणचं दुर्दैव म्हणावं लागेल.